रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला गुणग्राही बना अशा अर्थाचा हा भाग ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. गाढव आणि माणूस यांच्यातला फरक सांगताय शास्त्रकार. माणूस जर बिघडला तर तो गाढवालाही लाजवील अशा प्रकारचे कृत्य करतो, राक्षसालाही अपमानित करील अशा प्रकारचा तो राक्षसीपणा करतो. तेव्हा आज सोन्याची जेजुरी जिथे गाढवांचा बाजार भरतो तिथे महावैष्णवांचा मेळावा आज जेजुरीमध्ये दाखल होत आहे. तेव्हा मनुष्य हा उत्क्रांत प्राणी आहे, त्याने ती आपली उत्क्रांती देवत्वापर्यंत न्यायची असते. आणि गाढव हा प्रामाणिक कर्मयोगी प्राणी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा काही सद्गुण असतात. तर गुणग्राही बना याचा अर्थ असा की गाढवामध्ये जे गुण आहेत ते सुद्धा घेण्यासारखे आहेत. भगवान दत्तात्रयाने चोवीस गुरु केले तर त्या चोवीस गुरुमध्ये गाढवाचा नंबर नाही आहे, तर गाढवाचा नंबरसुद्धा लागला पाहिजे होता, असे त्याच्यामध्ये गुण आहेत. सुभाषितकार तेच सांगतात, अविश्रांतम वहेद भारम शीतोष्णम न जानंति ते ससंतोष तथा नित्यम त्रयम शिक्षेत गर्दभात. माणसाने तीन गुण गाढवाकडून पण घ्यायला हरकत नाही, कारण माणूस जर बिघडला तो तो इतका गाढवपणा करतो की त्या गाढवाला पण लाजवेल. पण त्याच्यामध्ये सुद्धा काही सद्गुण आहेत, ते सुभाषितकार सांगतात. काय सद्गुण आहेत? अविश्रांतम वहेद भारम, एकदा भार व्हायला त्यांनी सकाळी सुरुवात केली की कुठ न दमता न थकता, अविश्रांत विश्रांती न घेता तो भार वाहतो. कशाचाही भार पाठीवर टाका तो वाहत राहतो. एक सद्गुण. शीतोष्णम न जानंति ते, ऊन असो पाऊस असो काही असो तो त्याचं काम करीत राहतो. तिसरा सद्गुण त्याच्यामध्ये आहे ससंतोष तथा नित्यम, जे मिळेल त्याच्यामध्ये तो संतुष्ट असतो. अगदी हिरवाच चारा मिळाला पाहिजे, पेंड मिळाली पाहिजे, अगदी सकस चारा असं काही नाही. अगदी त्याला भार वाहून वाहून थकल्यावर त्याला एकदा सोडून दिलं की तो एखाद्या उकिरड्यावर जाऊनसुद्धा वाळा कुठला मिळेल तो चारा खाऊ शकतं, किंवा फुरफुर करून हरळसुद्धा खाऊ शकतं.
ससंतोष म्हणजे नेहमी आनंदीपणा. गाढवामध्ये हे तीन गुण आहेत. सुभाषितकार असा म्हणतो, त्रयम शिक्षेत गर्दभात. हे तीन गुण माणसाने गाढवापासून शिकायला हरकत नाही. सुभाषितकार असं का म्हणतो की गाढवापासून पण गुण घ्या, माणूस इतका दुर्गुणी आहे का? तर होय. एकदा गाढवांची सभा भरली, जेजुरीमध्ये सभा भरली आणि गर्दभराज त्या सभेचा अध्यक्ष होता, म्हणजे त्यांच्यातील प्रमुख. आणि त्याने हा विषय मांडला की माणूस आपली माणुसकी सोडून माणुसकीला काळीमा फासेल अशा प्रकारचे नाही नाही ते कृत्य करतो, पण आपली उपमा देतो आणि त्या आपल्या उपमेमुळे आपला अपमान होतो. उपमा काय देतो? काय गद्दार माणसं आहेत. गद्दार म्हणजे गाढवासारखं, ये गाढवा असे म्हणतात, गाढवपणा करू नकोस अशी आपली उपमा त्या माणसाला देतो आणि त्यामुळे आपला अपमान होतो, आबरू जाते. तेव्हा आपल्या दिलेल्या या उपमेमुळे आपली आबरू जाते ना. आणि हे माणसं काय काय हलके कामं करतात, अत्याचार करतात. अरे आपण हुंडा घेत नाही, कोणाचा खून करत नाही, गाढविणींचा, दारू पित नाही, अत्याचार करत नाही, चोऱ्या करीत नाही, तरीही आपली उपमा अशा माणसांना देतात की जे माणसं अत्याचार करतात, तेव्हा आपली आबरू जाते या उपमेमुळे. तेव्हा आपण कोर्टात फिर्याद करूया आणि आबरू नुकसान भरपाईचा दावा दाखल करून आपण आपली भरपाई मागू. आणि अशा माणसांना उपमा जे दिल्या जाते ना की जे हलके कामं करतात आपल्यापेक्षाही, ते थांबवावे अशी आपण याचिका दाखल करूया. असा एक मताने ठराव पास झाला, आवाजी मताने तो ठराव पास झाला. सज्जन हो, आज योगायोगाने पंढरीची वारी खंडेरायाच्या द्वारी आहे आणि तेथे गाढवांचा बाजार भरतो. तेथे आज वैष्णवांचा मेळा आणि पंढरीची वारी या खंडेरायाच्या द्वारी गेलेली आहे. असा हा आजचा दिवस आहे. आणि म्हणून गाढवाचा बाजार आठवला, पण माणसाचा जो बाजार आहे तो कसा आहे आणि काय गाढवांनी काय उपमा द्या टाळली पाहिजे याचा विचार आपल्यापुढे मांडण्याचा प्रयत्न केला. कारण मनुष्य हा सद्गुणी आहे पण दुर्गुणी पण आहे. देवत्व प्राप्त करतो आणि राक्षसत्व पण त्याच्यामध्ये आहे. पावो नेया मनुष्यपण जो न साधी ब्रह्मज्ञान तो लांडा गर्दभ जाण पुच्छविन दुपाय. मनुष्यपण आहे तो देवत्व प्राप्त करू शकतो आणि जर का तो बिघडला की तो राक्षसालाही लाजू शकतो, गाढवालाही लाजू शकतो, असे कृत्य करतो. तेव्हा माणूस अखेर हा देवत्व प्राप्त करणारा असा प्राणी आहे. पशु का होत पनैया नर का कछु नहीं होय, नर करणी करे तो नर का नारायण होय. पशु का होत पनैया, पशूंच्या चपला होतात कातड्याच्या, पण माणसाचं काही होत नाही मेल्यावर. पण माणसाने जर करणी केली, चांगलं काम केलं तर नरका नारायण होय, असं माणसात सद्गुण आहेत. पण माणसं गाढवापेक्षाही गाढवांनी ही जी फिर्याद केलेली आहे, आबरू नुकसान भरपाईचा दावा दाखल केलेला आहे, त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे गाढवं उकिरड्यावरचा चारा खातात, हा, पण चोऱ्या करत नाहीत, चांगले चांगले पदार्थ मागवत नाहीत, दारू पित नाहीत, हुंड्यापायी गाढविणीला मारीत नाहीत. अशा प्रकारचे जे कृत्य आहे हे सगळे कृत्य माणूस करतो. आणि म्हणून गाढवांनी सुद्धा सांगितलं की आमची उपमा यापुढे अशा माणसांना देऊ नका, अशा माणसांना. याच्यावर जरा अधोरेखित करा. तेव्हा सज्जन हो, लक्षात घ्या की मनुष्यत्व निर्माण करा आणि देवत्वाकडे जाण्याची वाटचाल सुरू करा. आपण देव आहोत, देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही, असं संत सांगतात. हा विचार, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा, चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.